राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. काल कल्याणमधून एक व्हिडिओ प्रचंड मोठा व्हायरल झाला. तोच व्हिडिओ जो मराठी रिसेप्शनिस्ट आपली जी मुलगी होती, त्या मुलीला एका परप्रांतीय गोकुळ झा नावाच्या आरोपीनं मारहाण केली होती. त्याला पोलिसांनी अटक केली नव्हती. म्हणजे हा व्हिडिओ एकवीस तारखेचा आहे. बावीस तारखेला तो व्हायरल झाला. बावीस तारखेला व्हायरल झाल्यानंतर मग मनसेच्या किंवा बाकीच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी ज्यावेळेला प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली, त्यानंतर पोलिसांनी त्याला शोधायचा प्रयत्न केला आणि गुन्हा दाखल केला. एकवीस तारखेला घटना घडली, गुन्हा दाखल झाला नव्हता, तो आरोपीला अटक झाली नव्हती. बावीस तारखेला ज्यावेळेला मनसेच्या किंवा बाकीच्या इतर सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या, त्याच्यानंतर गुन्हा दाखल झाला आणि आरोपीला शोधायचा प्रयत्न केला. परंतु मनसेच्याच कार्यकर्त्यांनी त्या आरोपीला शोधला, पोलीस स्टेशनला नेऊन हजर केला. म्हणजे याच्यामध्ये पोलिसांचं किती कार्य आहे ते तुम्हाला कळून येईल. दुसरी गोष्ट, आता त्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने आपण तो बघत होता, प्रचंड राग आणि रोष आहे आपल्या सगळ्यांमध्ये की एक परप्रांतीय व्यक्ती इथं राहतो, मोठा होतो आणि आपल्या मराठी तरुणांना, मराठी तरुणींना अशा प्रकारची मारहाण करतो. हे सगळं सुरू असताना त्याच्यामध्ये आणखी एक धक्कादायक व्हिडिओ समोर आला. तो व्हिडिओ असा होता की जो हा व्हिडिओ व्हायरल झाला याच्या आधीचा काही सेकंदापूर्वीचा हा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ कोणी पसरवला ह्याचा खरं तर शोध घेणं गरजेचं आहे. कारण या व्हिडिओमध्ये जी रिसेप्शनिस्ट मुलगी आहे ही एका महिलेला कानाखाली मारताना आता दिसते. बरं, ह्याच्या आधी काही सेकंदाचा व्हिडिओ तो नाही आला समोर की नक्की झालतं काय. आता झालतं काय ते ऐका. म्हणजे बरेच लोकांचं प्रतिक्रिया नाही बघण्याचा विचारच बदलून गेला ज्यावेळेला त्या मुलीने त्या महिलेच्या कानाखाली मारली आणि त्याच्यानंतर त्या मुलाने येऊन त्या मुलीला मारलं. हे सगळं बघितल्यानंतर विचार करण्याची आणि म्हणजे दिशाच बदलून गेली. पण त्याच्याही आधीचा काही घटनाक्रम होता तो समजून घ्या पहिला महत्त्वाचा. सगळ्यात अगोदर एक गोष्ट क्लिअर करतो, हिंसेचं बिलकुल समर्थन नाही. त्या मुलीनं केलेलं ती हिंसा देखील समर्थित नाही आहे, त्या मुलाने केलेली तर अजिबातच नाही. आता त्याच्या आधीची घटना आहे का, त्या खाजगी क्लिनिकमध्ये जी डॉक्टर होती ती एम आरसोबत मीटिंग करत होती आणि त्या डॉक्टरनी स्पष्ट भाषेमध्ये त्या मुलीला सांगितलेलं की कोणाला यात पाठवू नको, माझी मीटिंग सुरू सुरू आहे. पेशंटची गर्दी झाली होती. पेशंटची गर्दी झाल्यानंतर काही पेशंटनी तिला, त्या रिसेप्शनिस्टला असलेल्या मुलीला सांगितलं की आम्हाला लवकर जायचं आहे, अर्जंट जरा बघा वगैरे. तर तिने अत्यंत चांगल्या भाषेमध्ये सांगितलं की मॅडम आतमध्ये बिझी आहेत, मला त्यांनी सांगितलं की कोणाला यात सोडू नका, थोडा वेळ थांबावं लागेल तुम्हाला. हे त्यांचं डिस्कशन आहे, चर्चा आहे. त्यानंतर हा परप्रांतीय आरोपी त्या ठिकाणी त्या मुलीला बोलतो की तू हिंदीमधून बोल, बोलतो आम्हाला काही कळत नाही आहे नक्की काय बोलते ते. त्यावेळेला ती पोरगी बोलते की मी मराठीतूनच बोलणार, तूही मराठीतूनच बोल.
ठीक आहे, यांच्यावरनं हा सगळा वाद सुरू झाला. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये बाचाबाची सुरू झाली आणि या बाचाबाचीमध्ये त्या आरोपीनं त्या मुलीला आया बहिणीवरनं शिव्या द्यायला सुरुवात केली. यामध्ये ती महिला, बाकीच्या सगळ्या महिला, हे सगळेजण त्या ठिकाणी शिव्या द्यायला त्या मुलीला, इवन त्याही त्याआधीही तो पोरगा त्या मुलीच्या अंगावरती धावून गेलेला बघायला मिळतोय. त्याचंही C C T V footage आले आणि त्या फुटेजमध्ये जे दिसते की तो मुलगा आधीही त्या मुलीच्या अंगावरती मारायला धावतोय, परंतु त्या बायका त्याला पकडतात आणि त्याला बाहेर काढतात आणि नंतर तो बाहेर जाताना त्या मुलीला आई बहिणीवरनं अत्यंत घाणेरड्या पद्धतीनं शिव्या देतो आणि त्या गोष्टीचा राग मनामध्ये धरून त्या पोरीनं जवळ असलेल्या त्या महिलेला, कारण त्या महिलेने शिवी दिली होती, त्या महिलेच्या कानाखाली मारते आणि त्याच्यानंतर मग हा परप्रांतीय आरोपी बाहेरून पळत येतो आणि त्या महिलेच्या त्या मुलीच्या पोटामध्ये लात घालतो, छातीमध्ये लात घालतो, केस धरून हिंदकाळतो, तिला आपटतो, मारतो आणि हा सगळा प्रकार आहे. मी जसं मगाशी सांगितलं की हिंसेचं समर्थन कुणाचंही नाही आहे. जरी त्या मुलीला शिवीगाळ केली होती, त्या मुलीच्या अंगावरती आली होती, तरी त्या मुलीनं त्या महिलेला मारायला पाहिजे नव्हतं. त्या मुलीनं रीतसर पोलिसांना बोलवायला पाहिजे होतं, तक्रार दाखल करायला पाहिजे होती आणि त्या आरोपीला पकडवायला पाहिजे होतं. त्या मुलीनं कायदा घेतला, त्या महिलेच्या कानाखाली मारली, ठीक आहे. त्याच्यानंतरची चूक, तेव्हाही कुठ हिंसेचं समर्थनच नाही आहे. ह्या हरामखोर आरोपीनं त्या मुलीला जनावरासारखी मारली. हा हिजड्याची अवलाद एका महिलेवरती हात उचलतो, अत्याचार करतो. आणि मी आता काल व्हिडिओ टाकलेला ना, त्याच्यामध्ये काही कमेंट्स येतात, अरे महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी महिला कमेंटमध्ये त्या मुलीला शिव्या देत आहेत की तू त्या तुझी चूक आहे म्हणून. म्हणजे विचार करा, मानसिक संतुलन कोणाकोणाच बिघडत चाललेलं आहे. एकट्या त्या मुलीची चूक कशी काय असू शकते? या हरामखोराला चोपायला पाहिजे होतं, परंतु मनसेच्या कार्यकर्त्यांना माहीत नव्हतं. हा पळून गेल्यानंतर स्वतःचा चेहरा बदलला त्यांनी, मोहरा बदलला पूर्ण, हेअरस्टाईल चेंज केली, कपडे चेंज केले, लुकच पूर्ण चेंज केला आणि तो तिथंच फिरत होता. पण मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी राहत असणाऱ्या एका मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी त्याला शोधला, ओळखला, संशयित होता म्हणून त्याला ओळखला आणि पोलीस स्टेशनला एकदा घेऊन गेले. नंतर त्याला वाटलं की आपण पोलिसांनी एकदा कन्फर्म केल्यानंतर त्याला चोपता येईल, परंतु एकदा पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांचा काही त्या ठिकाणी रोल चालला नाही, त्यामुळं मनसेचा किंवा पब्लिकचा मार त्याला काही मिळाला नाही. पण आता पोलीस स्टेशनला गेल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय घडलं ते फार महत्त्वाचं आहे. ज्या वेळेला याला कोर्टामध्ये आणला, याची पार्श्वभूमी पण सांगणार मी तुम्हाला. कोर्टामध्ये आणल्यानंतर ज्या वेळेला याचा बुरखा काढला गेला त्यावेळेला हा जजवरती ओरडला.
अत्यंत घाणेरड्या भाषेमध्ये त्या ठिकाणी त्यांनी गदारोळ माजवला, तमाशा केला. शेवटी जजला आयओचं म्हणजे सरकारी वकिलांचं बोलणं थांबवून त्या आरोपीला सांगावं लागलं की शांत राहा, नाहीतर सरकारी कामामध्ये दखलंदाज केली म्हणून आणखी तुझ्यावरती गुन्हा वाढेल. आणि त्याच्यानंतर दळभद्री हा आरोपी शांत बसला आणि मग न्यायालयाने त्याला दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली. आता ह्याचा पार्श्वभूमी समजून घ्या. रा मला वाटते रोहित झा आणि हा गोपाळ झा हे भाऊ भाऊ आहेत. रोहित झानं त्याच्या एरियामध्ये राहणाऱ्या एका तरुणीची छेड काढलेली, त्याच्यावरती त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. तो दोन महिने जेलमध्ये राहिला. चार पाच दिवसापूर्वी तो सुटून आला होता. सुटून आल्यानंतर ह्या भिकार चोटांनी त्याची मिरवणूक काढली, फटाके वाजवले आणि कुठं केलं, ज्या मुलीची छेड काढली त्या मुलीच्या घराच्या समोर. ह्यांच्या अवलादीतला हा माणूस आहे, त्याचा भाऊ तो रोहित झा, हा गोपाळ झा. आणि ह्या इतक्या क्रिमिनल बॅकग्राऊंड असणाऱ्या लोकांची तुम्ही सपोर्ट करता, समर्थन करता आणि वरून बोलता की मराठी आणि हिंदीचा विषय नाही हा. एखाद्या गोष्टीमध्ये जर ज्ञान नसेल तर त्याच्यामध्ये आपण पहिले माहिती घ्यायची, नंतर बोलायचं. हिंसेचं समर्थन नाही आहे, पण अशा प्रकारचा माजुरडापणा जर बाहेरून येऊन कोणी तर करत असेल तर ह्याला ठोकल्याशिवाय जमणार नाही. कायदा इतका, मला बोलायचं नाही त्या गोष्टीवरती, कायद्यानं कायद्याचं काम करावं एवढीच अपेक्षा आहे. आणि ज्या महाराष्ट्रामधल्या उर्वरित बाकीच्या गोष्टी आहेत, त्या संजय गायकवाडला अटक नाही झाली, सुरेश चव्हाणला अटक व्हायच्या आधी जामीन मिळाला, त्या महादेव मुंडेंच्या आमच्या वीस महिन्यापासून ते प्रकरण प्र प्रलंबित आहे. इतकी वाईट आणि घाणेरड्या पद्धतीने क्रूर हत्या झाली त्या महादेव मुंडेंची. त्या मारेकऱ्यांना अजून साधं तुम्ही पट पकडलं नाही, अटक देखील केली नाही. कधी मिळणार त्या माय माऊलीला न्याय किंवा त्याच्या मुलाला न्याय? या महाराष्ट्राचं दुर्भाग्य की या महाराष्ट्राला दळभद्री सरकार मिळाले, ह्या दळ दळभद्री गृहमंत्री मिळाला आहे. महाराष्ट्रातली जनता वैतागलेली आहे, शेतकरी वैतागलेला आहे, सामान्य माणूस वैतागलेले आहे, आशा वर्कर वैतागलेले आहेत, शिक्षक वैतागलेले आहेत. आणि हे मीडिया दिसली की खा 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 हसतायत, असुरी आनंद घेताय. महाराष्ट्रातल्या जनतेचा हाय घेऊन तुम्ही राज्यकारण करू नका, राजकारण करू नका आणि राज्य चालवू नका. राज्यातल्या जनतेचा किंवा मराठी माणसांच्या हात हाय हाय फार भयानक आहे. भरभरून तुम्हाला मतं यासाठी दिली की तुम्ही आमच्यावरती थुकून हसू नका यासाठी नाही दिली, चांगलं काहीतरी करण्यासाठी दिली, त्याचा सन्मान करा. ह्या सगळ्या प्रकरणावरती दोन्ही गोष्टी ज्या वेळेला समोर आल्या त्यावेळेला तुमचं म्हणणं काय आहे ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.